औरंगाबाद विधानसभा दोन हजार चोवीस निवडणूक प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडली. जिल्ह्यातील मतदारांमध्ये मतदानासाठी उत्साह दिसून आला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मतदान प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडली. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस करिता जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडली. जिल्ह्यातील मतदारमध्ये मतदानासाठी उत्साह दिसून आला. सायंकाळी पाच वाजेपर्यंत जिल्ह्यातील विधानसभा मतदार संघनिहाय झालेले मतदान टक्केवारी याप्रमाणे: एकशे चार सिल्लोड सत्तर पॉईंट शेहेचाळीस टक्के, एकशे पाच कन्नड बासष्ट पॉईंट वीस टक्के, एकशे सहा फुलंब्री एकसष्ट पॉईंट एकोणपन्नास टक्के, एकशे सात औरंगाबाद मध्य त्रेपन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के, एकशे आठ औरंगाबाद पश्चिम बावन्न पॉईंट अडुसष्ट टक्के, एकशे नऊ औरंगाबाद पूर्व पंचावन्न पॉईंट त्र्याहत्तर टक्के, एकशे दहा पैठण अडुसष्ट पॉईंट बावन्न टक्के, एकशे अकरा गंगापूर साठ पॉईंट छप्पन टक्के, एकशे बारा वैजापूर चौसष्ट पॉईंट एकवीस टक्के असे एकूण सरासरी साठ पॉईंट त्र्याऐंशी टक्के मतदान झाले होते. सायंकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत पर्यंत म्हणजेच मतदान संपेपर्यंतची आकडेवारी अद्याप प्राप्त व्हायची आहे.
माझं.